जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्याच्या नंतर भारत पाकमध्ये मोठा तणाव निर्माण झाला असून युद्ध होण्याची शक्यता वर्तवली जात असताना युद्ध झाले तर त्याच दृष्टीने प्रशासन आणि नागरिकांच्या सराव महत्त्वाचा राहणार असल्याने जळगावमधील भुसावळ शहरात मॉकड्रिलचे आयोजन केले जाणार आहे. भुसावळ शहर हे दृष्टीने महत्त्वाचे असून या ठिकाणी रेल्वे जंक्शन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दीपनगर वीज निर्मिती केंद्र असून वरणगाव येथे आयुध निर्माणी केंद्र असल्याने या ठिकाणी सुरक्षा अतिशय महत्त्वाची राहणार असल्याने भुसावळ शहराची निवड या मॉकड्रिलसाठी करण्यात आली आहे. राज्यातील सोळा शहरांमध्ये हा मॉकड्रिल राबवण्यात येणार आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक सहा मे रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे.
या संदर्भात जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद नेमकं काय बोलले आहेत ते बघूयात.
नक्की कशा पद्धतीमध्ये तयारी करण्यात आलेली मॉक ड्रिलची?
उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठल्याही ठिकाणी मॉक ड्रिल होणार नाही. ते आपली जिल्हा त्या मॉक ड्रिलसाठी समावेश नाही.
सर, काही यादी आहे, त्या यादीमध्ये भुसावळचं नाव आहे.
हा यादी अगर आपण वर, वरून पाहिलं तर त्याच्यामध्ये दोन हजार पाचचा उल्लेख आहे आणि ते दोन हजार पाचची यादी आहे. म्हणजे हे गैरसमज काही लोकांच्या मनात निर्माण झालेला असेल तर याच्यामध्ये भुसावळ म्हणजे जळगाव या भुसावळ अजिबात
अ, जळगाव जिल्ह्यात कुठेही मॉक ड्रिल होणार नाही. काही अ, शासनाच्या आतापर्यंत काही निर्देश आलेले आहेत तुम्हाला?
निर्देशमध्ये उल्लेख आहे की जळगावमध्ये मॉक ड्रिल नाही. ज्या जिल्ह्याला मॉक ड्रिल आहे त्याला निर्देश माझ्या माहितीनुसार ऑलरेडी गेलेला असेल.
तरी काही सतर्कतेचा अ, तुम्ही खबरदारी काही?
नाही, आपली खबरदारी कायमस्वरूपी असतो, परंतु मॉक ड्रिल उद्याच्या डेटमध्ये काही नसणार.
अ, कारण काय दिलंय सर मॉक ड्रिल जळगावमध्ये नसल्याचं? काही आहे कारण वगैरे? काहीच नाही.
काही याबद्दल कुठली चर्चा नाही.
ठीक ठीक. Thank you.